साधं सोपं चिकन सगळं वरूनच टाकलेलं आहे. Nandini's Recipeमध्ये मैत्रिणी तुमचं स्वागत आहे. आज आपण साधं सोपं चिकन बनवत आहे. सर्व काही वरून टाकलेलं आहे त्याच्यात, सर्व कापून वरूनच, फोडणीला एक बी वस्तू टाकलेली नाही. टमाटे टाकलेले आहे कापून, कांदा टाकलेला आहे एक, एक टमाट टाकलं, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या. आता कोथिंबीर आणि एक वेरवेचा कोणता मसाला येतो,
चिकन
चिकन मसाला टाकलेला आहे. आता बघा ही कोथिंबीर. साधा आणि सोपं झटपटीत बनणारं असं साधा आणि सोपं चिकन आपण बनवत आहोत. ना शिजवता, ना कुकरचा वापर, ना काही वापर. चिकन धुतलं, धुवून घेतलं आणि लगेच चिकन त्या कढाईत टाकलं. सगळं वरूनच तेल बील सगळं वरूनच टाकलं. फोडण्या बिडण्या काही केलेल्या नाही, बिना फोडणीचं, बिना फोडणीचं झणझणीत आणि चमचमीत असं चिकन आपण बनवत आहोत. आता हे चिकनला चांगलं आपण गरागरा हलवून घेतलं आहे, सगळं वरूनच टाकलेलं आहे. लाल तिखट, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि क कढीपत्ता नाही टाकला, लसण आणि जिरे वाटून याच्यात ठेसून घेतले, ते बी वरूनच टाकले आपण. आता गरम पाणी वरून सोडणार आहोत आपण. हे पहा, गरम पाणी बी वरूनच टाकलेलं आहे. तर मस्तपैकी असं ते चिकन शिजणार आहे. साधा आणि सोपं, जास्त तेल बी नाही आणि जास्त चमचमीत नाही, झमझमीत नाही, अगदी साधं चिकन आपण बनवत आहोत. चिकन बिकन सगळं एकत्र शिजणार, मसाला चिकन सगळं. आपण काय करतो, काही चिकन शिजवून घेतो आणि मग त्याच्यावर ठेवतो. आता बाई उकळी आलेली आहे, आता मंद गॅसवर असं भारी चिकन बनणार आहे. आपण ताट ठेवलेलं आहे. हे बघा, अशा खमंग अशा मस्त भाकरी बनवलेल्या आहे चिकनच्या भाजीबरोबर खाण्यासाठी. हे आपलं टोपलं गावाकडचं साधं आणि आपलं सोपं टोपलं. आपल्या भाकरी खमंग अशा मस्त झालेल्या आहे, चौकून भाजलेल्या आहे. मला मैत्रिणींना आपण बघू भाजी जर उकळी फुटली का जास्त, आपल्याला मंद करून ठेवायचं आहे. वाव, मस्त अशी भाजीला उकळी फुटलेली आहे चिकनच्या. मस्त परत एकदा हलवून घेऊया.
छान असे हलवून घेऊया आपण. हे पहा, मस्त चिकन शिजतंय छान असं, सगळं वरूनच टाकून त्याला फोडणी ना फाडणी, साधं आणि सोपं, पण असं मस्त चिकन बनतं ना. त्याला आपल्याला फास्ट झालेलं आहे ना, आता बारीक याच्यावरती असं मस्त मंद गॅसवर असं छान असं सीझन असा भारी रस्सा उतरल ना तर तुम्ही म्हणता ना काय. तर अशा प्रकारे चिकनची भाजी करा, सगळं वरूनच टाकून पाक करून खाऊन एक वेळेस. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण गॅस फास्ट होताना आता आपण बारीक करूया गॅस, थोडा गॅस बारीक केला. आता आपण झाकण ठेवलेलं आहे. चला बरं मैत्रिणी, झाकण काढून बघू याला तरी बिरी काही आली का काय. वाव, मस्तपैकी तरी बिरी पा कसं आहे, मस्त असं चव बाजूने छान असं बनवून राहिलंय. हे बघा कशी तरी ती कडाकडाला तरी त्याची जमा झालेली आहे. हे बघा मस्त मटण शिजत आहे पा, हा बा की छान असं चिकन शिजत आहे. नको नको पा, छान मस्त असं शिजत आहे. आता आपण ना आता त्याला मस्त शिजतंय, थोडा परत बारीक गॅस करू म्हणजे तरी बी चांगली येईल. हे पहा म्हणजे मस्त तरी बी येईल मटणावर. नाही नाही ना. आता आपण गॅस एकदम बारीक नको, आता गॅस बारीक करणार आहोत. गॅस बारीक केलेला आहे. आता आपण हे पुन्हा झाकण ठेवूया, कारण की चिकन आहे ना थोडंसं राहिलेलं आहे बाकी शिजायचं. हे पहा, तर मग अजून थोडं बाकी आहे, शिजल्यानंतर बारीक गॅस करून ठेवलेला आहे. वाफावर होऊन जाईल आता ते झट आणि पट सगळं वरून टाकलेलं झटकपट असं मस्तपैकी खमंग छान असं झणझणीत चिकन आपण बनवलेलं आहे. ना फोडणी देतात त्याच्याबरोबर मस्तपैकी बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहे. हे पहा, साधं सोपं आणि चिकनची भाजी कशी बनवली आहे, एकदम मस्त अशी झणझणीत आणि चणचणीत या प्रकारे तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.